या मतदारसंघात भाजपामध्ये असताना काम सुरू केलं. विधानसभा प्रमुख म्हणून माझी नियुक्ती केली. जो प्रमुख म्हणून असतो तोच उमेदवार असतो असं सांगण्यात आलं, म्हणून सर्वच खर्च केला. नंतर हा खर्च पक्षानं केला असं सांगण्यात आलं. याचं वाईट वाटलं. तिकडे राजन तेली सुद्धा सावंतवाडी विधानसभा प्रमुख होते, आमच्या दोघांचीही विकेट पडली, अशी आठवण आमदार निलेश राणे यांनी सांगितली आहे.
या मतदारसंघामध्ये काम करायला सुरुवात केली तेव्हापासून ते आतापर्यंत, जेव्हा बीजेपीमध्ये होतो तेव्हा या विधानसभेचा मी प्रमुख होतो. तेव्हा विधानसभा अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक झाली. तेव्हा सांगितलं की विधानसभा जो बीजेपीचा प्रमुख होतो तोच उद्या विधानसभेचा उमेदवार होतो असं सांगून सगळा खर्च केला हो. कुठेच काय सोडलं नाही. नंतर असं कळलं, म्हणजे कानावर आलं की निलेशने नाही केलं, पार्टीतून आला होता. मला अजून वाईट वाटलं की ज्याचा उल्लेख आता सामंत साहेबांनी पण केला की तेव्हा काही सत्ता नव्हती वगैरे काही नव्हतं आणि तेव्हा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते. आपण सगळे तिकडे होतात, सगळेच रती मारती तिकडे होते आणि तेव्हा कसा तरी किल्ला लढवायचा म्हणून तिथे ते पद देण्यात आलं आणि कपाळाला हे होते बघा, हे तिकडे होते सावंतवाडी, नाही विधानसभा प्रमुख होते. आता काय करतो, आमची विकेट एकत्र पडली.